प्रवरा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांनी केले आवाहन. तर भंडारदरातून अतिवृष्टीमुळे जास्त आवर्तन, भंडारदरा झाले फुल, शेतकरी राजा आनंदित. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मंडळी, आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती अतिवृष्टी झाल्यामुळे भंडारदरा धरण हे तुडुंब भरलेले आहे आणि त्याचे आवर्तन हे प्रवरा नदीला सोडण्यात आले आहे. प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तर माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांनी देखील नागरिकांना आवाहन केलेले आहे. काय आवाहन केलेले आहे बघूया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
अकोला तालुका येथे असणारा भंडारदरा आणि निळवंडे धरण या ठिकाणी अतिशय जोरात पाऊस पडत असल्यामुळे आणि संगमनेर तालुक्यामध्ये सुद्धा जोरात पाऊस असल्यामुळे भंडारदरा धरण ओव्हरफ्लो झाले, निळवंडे धरणसुद्धा भरतं आहे. त्यामुळे साधारण दहा हजार क्युसेसने त्या ठिकाणी पाटबंधारे खात्याने पाणी सोडलेलं आहे. तशा सूचना सर्व नागरिकांना आपण केलेल्या आहे. नदीच्या काठावर आपण संपूर्ण अनाऊन्समेंट या ठिकाणी केलेली आहे की नागरिकांनी सतर्क राहावं. रात्रीपासून आपण सूचना करत आहोत. आता दहा हजार क्युसेसने पाणी सोडल्यामुळं आपली जी प्रवरा नदी आहे तिलासुद्धा खूप पाणी आलेलं आहे. म्हाळुंगीला हे सगळं पावसाचं पाणी आलेलं आहे. त्यामुळे संगमनेर शहर हा सगळा आता पुराणी आणि भरपूर पावसाने आणि सगळं पाणी पाणी या ठिकाणी झालेलं आहे. तेव्हा नागरिकांनी कुठल्याही प्रकारचं साहस या ठिकाणी करू नये. महिलांनी धुणं धुण्यासाठी नदीवर जाऊ नये, मुलांनी तरुण मुलांनी पोहण्यासाठी जाऊ नये. थोडंसं पिण्यासाठी गढूळ पाणी येण्याची शक्यता आहे. त्या प्रकारे सर्व पाणी पुरवठ्याचं संपूर्ण कामकाज चालू आहे. त्यामध्ये सर्व केमिकल तुलटी सर्व फिरवणं चालू आहे. तरीसुद्धा नागरिकांनी पाणी उकळून प्यावं आणि सर्वांनी आपापली काळजी घ्यावी याची सूचना आपल्याला मी माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे एक शहरातील नागरिक म्हणून मी आपल्याला करत आहे. धन्यवाद.